हॅलो गाईज, आपलं सर्वांचं Nayana Fashion Designsमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वेगवेगळ्या आकाराचे बॅक नेक डिझाईन किंवा गळ्याचे आकार बघणार आहोत. तर पहिला गळा आहे व्ही गळा. तर कशा प्रकारे जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी ड्रॉ करायचा आहे पहिले पेपरवर आणि नंतर मग गळे काढायचे आहे. म्हणजे गळ्याचे आकार कशा प्रकारे आहे, भरपूर प्रकार आहेत गळ्याचे. तर तेच थोडेसे जे आकार आहेत आपण बघणार आहोत आज. कारण बॅक नेक डिझाईन म्हटलं म्हणजे किंवा फ्रंटला पण आपण टाकू शकतो ड्रेसला म्हणा किंवा प्रिन्सेस कट वगैरे जर असेल तर अशा प्रकारे आपल्याला आज गळ्याची डिझाईन बघायची आहे. तर व्ही गळा आहे, पानगळा आहे, वन साईड आहे आणि गोल आहे, राऊंड शेपमध्ये आहे आणि डिझायनर आहे. भरपूर प्रकारचे आपण गळे आज बघणार आहोत. तर तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि जर आवडले असेल तर नक्की ट्राय करायचे आहे आपल्याला, जे नवीन शिकणारे आहेत ते. आणि मग आपल्याला गळ्याची कटिंग करायची आहे, पेपर कटिंग करायची आहे पहिले, नंतर मग आपल्या पेपर कटिंगवरनं डायरेक्ट कापडावर कटिंग करू शकतो. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. प्रॅक्टिस असले की कुठलाही आपण जो नेक आहे तो तयार करू शकतो किंवा दोन कलरचे नेक तयार करता येते, डिझायनर नेक तयार करता येते. तर सर्वात पहिले जे शिकणारे आहेत त्यांनी पहिले ड्रॉ करायचं आहे. ड्रॉ केल्यानंतरच मग पेपर कटिंगवर गळे जे आहे किंवा नेक आहे ते तयार करायचे आहे, बरोबर कापायचे आहे किंवा आकार व्यवस्थित आला पाहिजे. तर यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जे आपण स्टिचिंग करतो किंवा कुठलाही ब्लाऊज जे ड्रेस आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे किंवा सब्यसाची ब्लाऊज आहे, कुठल्याही प्रकारचे जे ड्रेस म्हणा ब्लाऊज म्हणा, त्यासाठी पेपर कटिंग खूप महत्त्वाची आहे. शिकणाऱ्यांनी तर सर्वात पहिले पेपर कटिंगवर पहिले ड्रॉ करायचा आहे, नंतर पेपर कटिंग करायची आहे, नंतर मग नेक तयार करायचे आहे. तर नेक तयार करून तुम्ही ठेवू शकता किंवा कुठला पाहिजे तुम्हाला, कुठल्या ड्रेसवर कुठला नेक चांगला दिसतो. नेटचं जर असेल तर दोन नेक तयार करायचे आहे, एक आत अंडरग्राऊंड जो आतमधला असतो अस्तरला तयार केलेला जो नेक आहे तो आणि वरतून नेटवाला जो आहे त्याला. तर भरपूर प्रकार राहतात किंवा लेसचे प्रकार आहेत, लेस लावून आपण नेक तयार करू शकतो. तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आहे, तर कंटिन्यू राहा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला नेकची डिझाईन कशी वाटली ती पण नक्की सांगा आणि सपोर्टची खूप गरज आहे. जर सबस्क्राईब केलं नसेल, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.